नमस्कार, आपल्या सगळ्यांचे महाराष्ट्र सोशल न्यूज चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. T.E.T. अपात्रतेच्या निर्णयाविरोधात आणि पंधरा मार्चच्या अन्यायकारक संच मान्यता शासन निर्णयाविरोधात आज धुळ्यातील शिक्षक संघटना एकवटल्या. राज्यव्यापी आंदोलनाचा भाग म्हणून शेकडो शिक्षकांनी कल्याण भवनापासून जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत मूक मोर्चा काढत आपल्या तीव्र भावना व्यक्त केल्या. सर्वोच्च न्यायालयात पुनर्विचार याचिका दाखल करावी, जुनी पेन्शन योजना लागू करावी, पंधरा मार्चचा जी आर रद्द करावा आणि सर्व प्रकारची ऑनलाईन कामे बंद करावीत, यासारख्या प्रमुख मागण्यांचे निवेदन यावेळी निवासी जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले. शिक्षकांच्या या शांततापूर्ण परंतु तीव्र आंदोलनाने प्रशासनाचे लक्ष वेधून घेतले.
सर्वोच्च न्यायालयाने शिक्षकांच्या विरोधात निकाल दिलेला आहे T.E.T. संदर्भातला, की येत्या दोन वर्षामध्ये आपल्याला T.E.T ची परीक्षा पास व्हावी लागणार आहे किंवा त्यानंतर जर पास झालं नाही तर आपली सेवा समाप्ती होणार आहे. या संदर्भात आम्ही महाराष्ट्र शासनाला आज कलेक्टर साहेबांच्या मा मार्फत निवेदन दिलेलं आहे की आपण सर्वोच्च न्यायालयामध्ये पुनर्विचार याचिका दाखल करावी आणि हा शिक्षकांचा जो गंभीर असा प्रश्न बनलेला आहे या प्रश्नावर एक तोडगा किंवा मार्ग काढण्यात यावा. कारण की आज संपूर्ण राज्यामध्ये, संपूर्ण देशामध्ये येत्या दोन वर्षात शिक्षकांना T.E.T ची जी पात्रता परीक्षा आहे, शिक्षक पात्रता परीक्षा ही पास होण्याचं कंपल्सरी करण्यात आलेलं आहे. या संदर्भात आजचा आमचा हा मोर्चा आहे. त्यानंतर आम्ही पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा जो संच मान्यतेचा जो जी आर आहे तो अन्यायकारक जी आर देखील रद्द करावा शासनाने, या संदर्भातली आमची एक मागणी आहे. सर्वांना जुनी पेन्शन योजना लागू करण्यात यावी. त्यानंतर जे वस्ती शाळा शिक्षक आहेत ज्यांची सेवा दोन हजार दोनपासून ग्राह्य धरण्यात यावी आणि त्यांना देखील जुनी पेन्शन योजना लागू करण्यात यावी. आणि जी ऑनलाईनची कामं आहे आम्हाला, जी ऑनलाईनची सक्तीची कामं करावी लागतात, ज्यामुळे खऱ्या अर्थाने आमचं अध्यापनाच्या कामावर दुर्लक्ष होतं आणि विद्यार्थ्यांचं नुकसान होतं, तर ती सर्व प्रकारची ऑनलाईनची कामं रद्द करण्यात यावी. गेल्या जून महिन्यापासून आतापर्यंत जवळपास आम्ही दीडशेच्या वर ऑनलाईनची कामं केलेली आहेत. या अशा प्रकारच्या वेगवेगळ्या धोरणांमुळे विद्यार्थ्यांचं नुकसान होतं आणि शैक्षणिक नुकसान होत असल्यामुळे आम्ही आज सर्व संघटना एकत्र येऊन आज मोठ्या प्रमाणावर आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयावर मूकमोर्चा आम्ही काढणार आहोत आणि त्या मूकमोर्चाच्या अनुषंगाने आज आम्ही निवासी कलेक्टर साहेब तळपाडे साहेब, गंगाराम पी तळपाडे साहेबांना आज आम्ही त्या संदर्भात आमची भूमिका, आमचं नियोजन दिलेलं आहे. सदर निवेदन मुख्यमंत्री महोदयांना फॉरवर्ड करण्यात येईल. धन्यवाद.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.